ग्लोबल पॅकेजिंग सोल्युशन कंपनीची नवीन जागेत यशस्वी उभारणी, वास्तुशांती सोहळा उत्साहात संपन्न. नाशिक औद्योगिक क्षेत्रात आपले वेगळे स्थान निर्माण करणाऱ्या ग्लोबल पॅकेजिंग सोल्युशन्स या कंपनीची नवीन जागेत भव्य उभारणी करण्यात आली आहे. तेरा वर्ष पूर्ण करून चौदाव्या वर्षात पदार्पण या निमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या वास्तुशांती व पूजन सोहळा अत्यंत मंगलमय वातावरणात पार पडला. या निमित्ताने उपस्थित मान्यवर, व्यावसायिक सहकारी व मित्रपरिवार यांनी कंपनीच्या यशस्वी प्रवासाबद्दल समाधान व्यक्त करत ग्लोबल पॅकेजिंग सोल्युशनच्या पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा दिल्या. नवीन संधी निर्माण करून रोजगार वाढीला चालना देण्याचे कार्य या कंपनीमार्फत होत असून भविष्यात आणखी मोठ्या स्तरावर सेवा देण्याचा संकल्प कंपनीने ह्यावेळी व्यक्त केला. आपले शहर, आपली नजर, नाशिक तेज.
नमस्कार, मी गणेश पोरजे, गणेश भास्कर पोरजे, पार्टनर, ग्लोबल पॅकेजिंग सोल्युशन्स. आम्ही तीन पार्टनर आहोत, स्वप्नील गवळी, निलेश शिंदे आणि मी गणेश पोरजे. आम्ही लास्ट तेरा वर्षापासून पॅकेजिंग या क्षेत्रात काम करतो आहोत. आमचं जुनं युनिट होतं गोंदे एम आय डी सी मध्ये आणि रिसेंटली आम्ही नवीन सेटअप नवीन जागेत केलेला आहे. तर आता गोंदे एम आय डी सी मधून आम्ही शिफ्ट झालेलो आहोत विल्होळी एम आय डी सीला आणि बऱ्याच साऱ्या नवीन मशीन्स, आधीच्या मशीनच्या जे काही लिमिटेशन्स होत्या आणि आपल्या दहा बारा वर्षाच्या एक्सपिरियन्समध्ये आपल्याला जे काही जाणवले की आपले जे प्रोस्पेक्टिव्ह क्लायंट्स वगैरे आहेत, त्यांना जे काही गरज वगैरे आहे, त्या हिशोबाने आपण कस्टमाइज मशीन्स घेतलेल्या आहेत. तर आधीची जी आपली कॅपॅसिटी होती पन्नास टनाची, आता आपण ऑलमोस्ट त्याच्या एक three times, four times capacity आता आपण इथे प्रोड्यूस करू शकतो. तर आपण कोरुगेशन एक नवीन मशीन घेतलेली आहे. खूपच हाय स्पीड आहे ती आणि महाराष्ट्रामधली म्हणता येईल की फर्स्ट मशीन आहे जी आपण घेतलेली आहे, ब्लोवर मशीन. सेकंड आहे ही आपली आर एस फोर मशीन म्हणतात त्याला. यात ऑटोमॅटिक प्रिंटिंग होतं, त्यानंतर स्लॉटिंग होतं आणि जर आपल्याला गरज पडली तर आपण डाय पंचिंग सुद्धा करू शकतो यात. आणि तिसरी एक मशीन जी घेतलेली आहे आपण, ती ऑटो पिनिंग मशीन आहे, ज्यात आपण पिना वगैरे जे काही मारायच्या आहेत त्या ऑटोमॅटिकली पिना मारू शकतो. तर आपली यामुळे माणसांची बचत होणार आहे, वेळेची बचत होणार आहे आणि कॅपॅसिटी आपली almost three to four times होऊन जाणार आहे. धन्यवाद.